26 जानेवारी हाच दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण का साजरा केला? काही कारण माहिती आहे का तुम्हाला? पण ज्याच्यासाठी मी आलो इथे.
सर, तसं तर एखादं ठराविक कारण आम्ही आतापर्यंत किंवा आमच्या कानावर आलेलं नाही, पण आम्हाला
म्हणजे अभ्यासक्रमात इतिहासात झालेलं नसेल.
हा, बरोबर, तेच.
इतिहासामध्ये जो शिकला 10वी पर्यंत.
हा, म्हणजे त्यामुळेच सर आम्हाला कदाचित माहित नसावं आणि आम्हाला असं वाटतं की त्याबद्दल तुम्ही आम्हाला माहिती सांगा.
हा हा, बरं, ठीक आहे. आता पहा, नमस्कार, Ravi Satyashodhak या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी रवी डोईफोडे. आज मी आलो इथे फर्ग्युसन कॉलेज आणि मॉडर्न कॉलेजच्या जवळ, ज्ञानेश्वर पादुका चौकाच्या बाजूला. मी इथून जात होतो तर काही विद्यार्थी दिसले मला टी शर्ट मध्ये. तो कुठला क्लास आहे तुमचा?
सर, हा कालरा शुक्ला क्लासेस आहे, जो की इथं फर्ग्युसन कॉलेज आणि मॉडर्न कॉलेजच्या आवारामध्ये आहे. आणि या क्लासमध्ये आम्ही 11वी 12वीची मुलं आहोत. CET, JEE
CET, IT, JEE. तर आता
यांची तयारी करतो.
मला काही प्रश्न विचारायचे आहेत. आता आपलं 15 ऑगस्ट आहे, 15 ऑगस्ट 2025.
हो हो, अगदी. हो.
तर बघा, भारताच्या इतिहासामध्ये ना 3 दिवस महत्वाचे आहेत. एक तर 15 ऑगस्ट आहे, एक 26 नोव्हेंबर आहे आणि एक 26 जानेवारी आहे.
हम्म. हम्म.
हा, तर आता काय करू आपण, तुमच्यापैकी विचारू सगळ्यांना.
हो हो. बर.
याचं महत्व माहिती आहे का? ये बरं, आता स्वातंत्र्य दिन आहे 15 ऑगस्ट. स्वातंत्र्य कधी मिळालं भारताला?
1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं.
15 ऑगस्ट 1947 हा आपला स्वातंत्र्य दिन आहे, स्वातंत्र्य मिळालं. तुम्हाला सांगता येईल का की आता 26 जानेवारी येणार आहे पुढे, तर 26 जानेवारी कुठला दिवस आहे? तुमच्यापैकी सांगता येईल का कोणाला 26 जानेवारी कुठला दिवस आहे?
सर, 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो.
ओके.
म्हणजे भारताला जरी स्वातंत्र्य 15 ऑगस्टला मिळालं असलं तरी प्रजेची खरी सत्ता ही आली 26 जानेवारीपासून, म्हणून आपण त्याला 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो.
हम्म हम्म
खरं तर त्याच्या मागे थोडा इतिहास आहे.
हम्म
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान स्वतंत्र भारताचं लिहिलं, पण ते संविधान जे अंमलबजावणी त्याची खऱ्या अर्थानं झाली प्रजेसाठी ती 26 जानेवारीपासून झाली, म्हणून आपण त्याला 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणून म्हणतो.
हम्म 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 हम्म. वा वा वा.
आणि आपण नेहमी घोषणा देत असतो 26 जानेवारीला की 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन चिरायू हो.
हम्म हम्म हम्म
म्हणजे याचाच अर्थ असा की हे जे प्रजेचं राज्य आहे, हे जी प्रजेची लोकसत्ता आहे, लोकशाही आहे, ही कायम दिवंगत राहो आणि चिरायू हो.
हम्म हम्म.
हा असा त्या 26 जानेवारी त्या दिवसाचं महत्व आहे.
वर्ष सांगता येईल का 26 जानेवारी 1900?
1900 सर मला म्हणजे सांगता येणार नाही, परंतु माझ्या मते
अंदाजे?
26 जानेवारी 1950.
व्हेरी गुड, एक्झॅक्ट आहे.
कारण मला असं वाटतं की 26 जानेवारी, 26 नोव्हेंबर 1959 ला, 1949 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान म्हणजे अंमलबजावणी केली, स्फुरुत काय म्हणतात, तयार झालं होतं
हा. संविधान तयार झालं 26 नोव्हेंबर 1949. वा, मला वाटतं ते या व्हिडिओत मलाच आज बोलण्याची गरज नाही, सगळं हा सांगत आहे.
50ला. 26 नोव्हेंबरला तयार झालं होतं आणि त्याची अंमलबजावणी म्हणजे पुढच्या वर्षात म्हणजे जानेवारी महिन्यात, म्हणजे बरोबर हा 50 आणि हा 20 50
तयार झालं होतं. हा, करेक्ट. म्हणजे 26 नोव्हेंबर 1949, नंतर 26 डिसेंबर, नंतर 26 जानेवारी 1950 आला आणि त्याची अंमलबजावणी म्हणजे संविधान लागू झालं 26 जानेवारी 1950.
1950 ला.
तर इयर लक्षात ठेवणं, वर्ष लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. 15 ऑगस्ट 1947.
हो हो.
इकडे या, तुम्ही पण बोला जरा इकडे या. हा, 15 ऑगस्ट, ये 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 पुढे ये, पुढे ये, पुढे. हा, 15 ऑगस्ट 1947 स्वातंत्र्य मिळालं.
हो.
पुढे संविधान कधी तयार झालं? 26 नोव्हेंबर
1950, 49,
1949. हा, तुम्ही लक्ष देऊन ऐका आमची काय चर्चा चालू आहे. हा, तुम्ही या पुढे, इकडून या, इकडून या. हा, हा. आणि त्याच्यानंतर 26 जानेवारी 1950 ला ते संविधान लागू झालं.
26 जानेवारी.
तर पहा आता इथे एक महत्वाचा प्रश्न मी घेऊन आलो. तुम्ही इकडून या ना जरा, इकडून या, दिसला पाहिजे तुम्ही पण. या इकडून येतो, इकडून या. हा, राईट. तर हा, तुम्ही बोलवा मग, येत असतो या, तुम्ही पण थांबा इथे. हा, ठीक आहे. आता पहा, इथे एक महत्वाचा प्रश्न घेऊन आलो मी की 26 जानेवारी हाच दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण का साजरा केला? काही कारण माहिती आहे का तुम्हाला? पण ज्याच्यासाठी मी आलो इथे,
सर तसं तर एखादं ठराविक कारण आम्ही आतापर्यंत किंवा आमच्या कानावर आलेलं नाही, पण आम्हाला
म्हणजे अभ्यासक्रमात इतिहासात झालेलं नसेल, इतिहासामध्ये जो शिकला 10वी पर्यंत.
हा बरोबर तेच, हा म्हणजे त्यामुळेच सर आम्हाला कदाचित माहित नसावं आणि आम्हाला असं वाटतं की त्याबद्दल तुम्ही आम्हाला माहिती सांगा.
हा हा, बरं, ठीक आहे. आता पहा की जुनी थोडस मागे जातो मी काही वर्ष.
बर.
19 डिसेंबर 1929 साली लाहोर येथे एक अधिवेशन भरलं.
लाहोर
सगळ्यांनी लक्ष देऊ नका, कुठे भरलं? लाहोर. लाहोर आता कुठे आहे? भारतात का पाकिस्तानमध्ये?
पाकिस्तानात आहे सर.
पाकिस्तानात आहे. हा, लाहोर येथे एक अधिवेशन भरलं आणि तिथे असं ठराव करण्यात आला की आपण आता स्वातंत्र्य आपलं जाहीर करायचं.
बर.
इंग्रज काय म्हणत होते की आपण जे स्वातंत्र्य आम्ही देतो ते डोमिनियन स्टेटस म्हणत होते.
ओके.
डोमिनियन स्टेटस म्हणजे काय? आपलं इलेक्शन आपण घेणार, सगळं आपण होणार, म्हणजे आपलं सगळं देश आपण चालवणार, पण फायनल कुठला कायदा करायचा असेल किंवा कुठल्या महत्वाची व्यक्तीची नेमणूक करत असेल तर इंग्लंडच्या राणीची सही घेणं बंधनकारक आहे.
बर.
त्याला आपण डोमिनियन स्टेटस म्हणतो.
म्हणजे दुसऱ्याच्या हाताखाली काम करणं थोडं.
हा, आपण आपलं चालवायचं, पण फायनल डिसिजन ते देणार.
ओके.
मग ते म्हणले होते आम्ही स्वातंत्र्य देऊन टाकतो पण डोमिनियन स्टेटस पाहिजे.
बर.
मग आता दोन तरुण नेते भारतातले, पंडित जवाहरलाल नेहरू आणि सॉरी नेताजी सुभाषचंद्र बोस, बरं का, नेताजी सुभाषचंद्र बोस, तर ते काय म्हणले दोघांनी की नाही बाबा, आम्हाला डोमिनियन स्टेटस नाही पाहिजे, तर आम्हाला पूर्ण स्वराज्य पाहिजे.
हा, बरोबर बरोबर आहे.
तर हिंदीमध्ये इंग्लिशमध्ये आपण त्याला पूर्ण स्वराज असं म्हणतो, पूर्ण स्वराज, स्वराज असं म्हणतो, मराठीत पूर्ण स्वराज्य म्हणतो.
स्वराज्य म्हणतो, बरोबर. हो हो हो.
मग पूर्ण स्वराज्य म्हणजे काय? तुमचा आमचा कसलाही संबंध नाही.
संबंध नाही. अच्छा.
मग इंग्रज लोक काय स्वातंत्र्य द्यायला तयार नव्हते. मग 19 डिसेंबर 1929 साली मग नेहरूंनी तिथे आपण म्हणजे एक परिषद झाली लाहोर येथे आणि 31 डिसेंबर 1929 ला एक लाहोरमध्ये एक झेंडा फडकावला.
बर.
एक जाहीर केलं की येणारा जो जानेवारी आहे, म्हणजे आता 1930 होणार, येणाऱ्या जानेवारीचा चौथ्या रविवारी आपण स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करायचा.
बर. 1930. बर.
मग स्वातंत्र्य मिळालं होतं का? नाही.
नव्हतं मिळालं.
पण आम्ही तुमचं ऐकणार नाही, आम्ही आमचा स्वातंत्र्य दिन साजरा करणार.
हम्म.
मग तो दिवस झाला 26, तो संडे होता, चौथा रविवार होता, 26 जानेवारी 1930.
हम्म. 30. अच्छा. 26 जानेवारी 1930.
आणि मग मग स्वातंत्र्य तर मिळालं नव्हतं. 1930 झाला, 40 झाला, 47 ला स्वातंत्र्य मिळालं, 15 ऑगस्ट 1947.
हो.
मग 26 जानेवारी हा जो दिवस आहे, जो स्वातंत्र्य मिळायच्या आधी आपण घोषित केला होता, त्याचं काय करायचं?
बर.
मग 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1948 झालं, 49 आलं, 26 नोव्हेंबर 1949 ला राज्यघटना तयार झाली.
बर.
आणि तुझे सांगितलं पुढे नंतर 1950 आलं, 26 जानेवारी 1950.
हम्म. हम्म. हम्म.
मग ती 26 नोव्हेंबर 1949 ला जाहीर करता आली असते राज्यघटना, परंतु काय ठरलं की त्या दिवसाचं काहीतरी महत्व, हा, आणि म्हणून आपण 26 जानेवारी 1950 प्रजासत्ताक म्हणजे आपलं कॉन्स्टिट्यूशन 26 नोव्हेंबर 1949 ऐवजी 1950 ला आपण लागू केलं.
बर बर. त्या दिवसाचं काहीतरी महत्व असेल. बरोबर. लागू केलं. लागू केलं, बरोबर.
मग आता 15 ऑगस्ट 1947 ते 26 जानेवारी 1950 मध्ये आपलं स्टेटस कुठलं होतं?
50.
डोमिनियन होतं का पूर्ण स्वराज्य होतं? पूर्ण स्वराज्य नव्हतं, ते डोमिनियन स्टेटस हो ना.
बर. बरोबर आहे. म्हणजे सर, आपल्या निवडणुका पण 1950च्या नंतर झाल्या असतील.
आणि नंतर झालं इलेक्शन, संविधान लागू झालं.
हा.
आणि हाच विषय तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी काही कॉलेजला व्हिडिओ काढल्या आणि तुम्ही इथे दिसला तिथं आलो आणि तुमचे व्हिडिओ काढले आणि मला फार आनंद झाला.
हा. बर.
गाव कुठलं, नाव गाव?
सर, मी धाराशिवचा आहे. भूम माझा तालुका आहे आणि गिरवली माझं गाव आहे. हो, मी मराठवाड्यातून येतो आणि आज पुण्यामध्ये शिक्षण घेत असताना जे खऱ्या अर्थानं या आपल्या युवकांना, म्हणजे माझ्यासारख्या मुलांना माहीत असायला पाहिजे.
आणि एवढी
खरं तर हे कमी ऐकायला मिळतं सर. तुम्ही आम्हाला ही आमच्यापर्यंत माहिती पोहोचवताय, आमच्यासाठी खरंच ही चांगली गोष्ट आहे. आणि अजून तुम्ही काही प्रश्न विचारावेत आणि आम्ही त्याचं तुम्हाला उत्तर द्यावं असं आम्हाला वाटतं.
<laughs> नाही, आता बस झालं. हा, आपलं महत्वाचा विषय आपला आपण इथे केलेला आहे आणि मला आनंद झाला.
बर बर सर. हो हो
आला विषय लक्षात, व्हिडिओ बघा परत एकदा, म्हणजे लक्षात येईल.
हो हो
आणि मी तुमच्या सगळ्यांचा आभारी आहे की इथं योग्य म्हणजे इथं आल्याबद्दल आणि रिस्पॉन्स दिल्याबद्दल आणि तुमचा सुद्धा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आभारी आहे.
हो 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 सर, हो.
Thank.